चुकलिया वर्म फेरा पडे, याच जन्मी ओळखी करात्मराम. संसार संगम भोगू नका. संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. याच जन्मी ओळखी करात्मराम. संसार संगम भोगू नका. नामा म्हणे देव भक्ताची द्वारी, सुदर्शन करी घेऊन या. याच जन्मी ओळखी करात्मराम. संसार संगम भोगू नका. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. प्रथम नमन करू गणनाथा, उमा शंकराची सुता, चरणावरी ठेवणी माता, साष्टांग आता दंडवत.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका अलंकापुरी रम्य सिंहासनस्थम पदंभोज तेजस्प्रदीप्रदेशम विधींद्रादिदेवी सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मनोजवं महारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रायगडी मंदिरी वसे माझा राया, चरणासी अर्पितो जन्म ही काया. जगदीश्वरासी जोडली ज्याची ख्याती, प्रथम वंदितो तुम्हा छत्रपती. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत्सूरया. तेजो वारि मृदं यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा. धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. शेवटची पाळी, एक मनुष्य जन्म चुकलियावर मग फेरा पडे, याच जन्मी ओळखी करा आत्माराम, संसार संगम भोगू नका. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त असते कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग देवाचे अत्यंत जवळचे लढीवाळ भक्त, ज्यांनी आपल्या भक्तीच्या जोरावरती वयाच्या अवघ्या 5व्या वर्षी देवाला नैवेद्य खाऊ घातला. एवढेच नव्हे, आपल्या वारकरी संप्रदायाची पताका पंजाब प्रांतापर्यंत नेऊन पोहोचवणारे श्री संत नामदेव महाराज यांचा चार चरणाचा आणि जीव आत्मा स्वरूपाच्या प्राप्तीकरता लागणाऱ्या साधनांचा उपदेश महाराज यातून आपल्याला करून देतात. अभंगाच्या भावार्थाकडे वळण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो असा, गेल्या 3 वर्षापासून चालत आलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज्ञी ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि भागवत कथा सुंदर प्रकारे आयोजन आणि गेल्या 3 वर्षापासून हा चालत आलेला हा सप्ताह. आणि आज या सप्त्यामध्ये 5व्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्यासारख्या पामराकडे आली. माझं परम भाग्य समजते. आज एवढ्या मंडळी एवढी गर्दी झाली असं वाटत नाही ही वासरीमध्ये कीर्तन आहे, असं वाटतंय पंढरपूरच्या वाळवंटामध्ये माझं कीर्तन चाललंय की काय. खूप सुंदर नियोजन, ज्यांच्या माध्यमातून या सेवेचा योग आला असे आदरणीय आमचे मोठे मेहुणे कामाजी पाटील खानसोळे, अगदी रुबाबदार वागणं, रुबाबदार बोलणं, रुबाबदार, सगळ्या गोष्टी रुबाबदार आहेत महाराज. कुठं नाव सांगलं तर वजन पडतंय हो. त्यांना जर माझी ओळख सांगायची ठरवून त्यांनी जर सांगितलं हरिभक्त बाई Vaishnavi Pawar Patil आमदरकर यांच्या मेहुणा आहे, लोक म्हणतात ती नाही का हो एवढी एवढी, पण त्यांचं सांगू दे ना, कामाजी पाटलाची मेहुणे, लोक वाकून एवढी ताकद त्यांच्या नावामध्ये आहे. ते आमचे मेहुणे कामाजी पाटील खानसोळे त्यांच्या माध्यमातून या सेवेचा योग आला. तसेच समस्त ग्रामस्थांच्या मंडळी देऊन या ठिकाणी येण्याचा प्रयत्न केला. तर या ठिकाणी आता कसं झालंय माहितीये का, हातीच्या कळपात मुंगीने टिव टिव केल्यासारखं झालंय. हे सगळे झालेत मोठे आणि मी झाले छोटे. आज या ठिकाणी मृदुंगाला साथ देण्यासाठी आमचे प्रमोद महाराज अगदी लांबचा प्रवास करून दादा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना खरंच मनापासून धन्यवाद देते. त्याचबरोबर गायनासाठी बाबा नाव कोणतं, पप्पू महाराज कोल्हे, अतिशय सुंदर आवाज. बघा बरं किती सुंदर त्यांनी चाल गायली पहिली, जसं वाटलं त्यांच्या जिभेवरती सरस्वती मातेचं वास्तव्य आहे की काय, एवढा सुंदर आवाज आहे महाराज. दादा तुमचं नाव काय?
घनश्याम महाराज. आणि हे आमच्या गावातील त्यांची एक खासियत आहेत महाराज, हे आमच्या गावातील मंडळी आहेत, आले माझ्यासोबत. ते अंगठा बहादूर आहेत, त्यांना बाकी काहीच येत नाही, पण त्यांचा आवाज एवढा सुंदर आहे की भगवंतांनी दिलेली त्यांना कृपा येते, देणगी भगवंतांनी दिलेली, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. तसंच इकडं काकांचं नाव काय? शिवाजी मामा, तेही शेषराव मामा टाकळकर आपल्या जवळचेच आहे का नाही, तेही या ठिकाणी गाण्यासाठी उपस्थित आहेत. महाराज तुमचं नाव? बाळू महाराज, तेही या ठिकाणी उपस्थित. दादा अशोक महाराज, दादा नारायण महाराज, दादा तुमचं नाव? माऊली महाराज, त्यांनी पहिली चाल गायली. तसेच आपले मृदुंगाचार्य दादा तुमचं नाव? निवृत्ती महाराज, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सर्वांना जर आपल्याला पुन्हा कधी वाटलं ना या सप्त्याची आठवण आली तर आपण पुन्हा सप्ताह बघू शकतो. कुणाच्या माध्यमातून? त्यांच्या माध्यमातून. त्यांच्यासाठी एक वेळा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे बघा. म्हणजे ते तुमच्याकडे फिरवते, नाही तर नुसतं मी कौतुक केलं तर माझ्याकडे दाखवते बघा. तसेच माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं जे काम करत आहे ते आमचे माईक सिस्टीमवाले दादा, अतिशय सुंदर माईक सिस्टीम आहे, तुम्हाला सुद्धा धन्यवाद. तसेच आमचे महाराज या ठिकाणी आदरणीय तेही या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनाही धन्यवाद देते सर्वांना. तसेच अनुसया मातेच्या चरित्राला चरितार्थ करणारी सर्व मातृशक्ती, तरुण बंधू भगिनी, सामाजिक आर्थिक व्यवहारिक वारकरी संप्रदायाशी निगडीत.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होते आणि सेवेला सुरुवात. या अभंगामध्ये श्री संत नामदेव महाराज जीव आत्मा स्वरूपाच्या प्राप्तीकरता लागणाऱ्या साधनांचा उपदेश करतात. लक्ष द्या, नरदेहाची प्राप्ती झाली, बुद्धीचं वरदानही माणसाला मिळालं, तरी सुद्धा हा मानव या खोट्या मायेमध्ये का फसतो, विषयाचं चिंतन करत बसतो. पण या माणसाला, या जीवाला कळत नाही खरं काय आहे आणि खोटं काय आहे. पण काय खरं आहे आणि काय खोटं आहे हे शंकराचार्य सांगतात की श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि हे दुक्तम ग्रंथ कोटिभि ब्रह्मसत्यम जगत मिथ्या जीव ब्रह्मेव ना परा. काय खरंय म्हटले? ब्रह्म हेच तत्व खरंय आणि जीव बाकीचं काय आहे तर सगळं मिथ्या आहे, सगळं खोटं आहे. लटिका व्यवहार सर्व हा संसार, सगळं काय आहे तर खोटं आहे. त्याच्यामुळं या जीव हा वेड्या मायेमध्ये फसू नये म्हणून त्यांनी सांगितलं खरं काय आहे. पण तरी सुद्धा त्याला माहिती असलं तरी सुद्धा हा जीव काय करतो, या वेड्या खोट्या मायेत फसतो आणि विषयाचं चिंतन करत बसतो. आणि विषयाचं चिंतन करत बसल्यानंतर काय होतं तर विषय ओढी भुलला जीव, आता याची कोण करील कीव नुपजे नारायणी भाव. आणि अशा प्रकारे जीव हा वेड्या मायेमध्ये फसून जातो आणि या बुडत चाललेल्या जीवाचा कळवळा संतांना बुडते हे जना न देखावे डोळा, येतो कळवळा म्हणून या बुडते हे जन न देखावे डोळा, डोळ्यांना बघत नाही महाराज. आपण जर बुडत चाललेलो असलो, हा मानवी देहामध्ये जीव आहे म्हणून नाही, कोणत्याही एवढीमध्ये जीव असू द्या, याच्यावरती संत कृपा करतात, दया करतात. एकदा काय झालं, श्री संत एकनाथ महाराज, कोण होते एकनाथ महाराज? शांती ब्रह्म. एकनाथ महाराज एकदा गोदावरी नदीच्या स्नानाकरता गेले आणि गोदावरीच्या नदीच्या स्नानाकरता गेल्याच्या नंतर एक विंचू पाण्याच्या प्रवाहातून वाहत चालला होता. कोण? बोलत चला गड्या. कोण? विंचू. कधी कधी काय असतं महाराज माहिती का, कीर्तनकार असतो गुलाबाच्या फुलासारखा टवटवीत, पकवाज असतात कमळाच्या फुलासारखे, गायनाचार्य असतात मोगराच्या फुलासारखे, टाळकरी असतात गलांड्याचे फुलं एका दोरीत ओवलेले, आणि खाली बसणारे सगळे सूर्यफुलं. सूर्य उगवला का उगवतात, सूर्य मावळला का मावतात, सगळे सूर्यवंशीच. फ्रेश बसत चला गडे. काय वाद चालला होता? विंचू. आणि त्या विंचवावरती नाथ महाराजांची दृष्टी पडली. नाथ महाराजांनी त्या विंचवाला बाहेर घेण्याचा प्रयत्न केला, पण त्या विंचवाने नाथ महाराजांच्या हाताला दंश केला. नाथ महाराजांनी हात झटकला, पुन्हा तो विंचू वाहत चालला होता. पुन्हा त्या विंचवाला हातावरती घेतलं. असं बऱ्याचदा केलं आणि एका व्यक्तीने ते सर्व प्रसंग पाहिला. नाथ महाराजांकडे गेला आणि नाथ महाराजांना सांगितलं, महाराज अहो तो तुम्हाला दंश करतोय तरी सुद्धा तुम्ही का त्याला तारवायचा प्रयत्न करताय? नाथ महाराज सांगले, अरे चावणे हा त्याचा धर्म आहे, चावणे हा त्याचा धर्म आहे, तो जर त्याचा धर्म सोडत नाही तर तारणे हा माझा धर्म आहे, मग मी माझा का धर्म सोडू? एवढा कळवळा, एवढी दया संतांकडे आहे. मग बुडत चाललेला असला एखादा जीवजंतू जर त्यांच्या दृष्टीने बघवत नाही तर आपण ब्रह्मदेवाने केलेली सर्वोत्कृष्ट श्रेणी मानव देह आहे आणि हा जर मानव अधोगतीला चाललेला असेल तर संतांना बघवेल का हो? बोलत चला गडे बघवेल का? बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. त्या विसवाचा सुद्धा कळवळा महाराजांना आला. मग आपण तर चार दोन हात दोन पाय सर्व आपल्याला चांगलं आहे, आपण जर अधोगतीला चाललो असलं तर संतांना बघवेल का हो? नाही बघवत. आणि म्हणूनच महाराज या अभंगामध्ये उपदेश करतात. काय उपदेश करतात अभंगाचा प्रथम.
याच जन्मी ओळखी करा आत्मराम संसार संगम नका. अभंगाचं प्रथम चरण. या प्रथम चरणामध्ये महाराज म्हणतात की शेवटची पाळी एक मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पडे. हा जन्म कसा आहे महाराज? शेवटचा आहे. आणि या जर जन्मामध्ये आपण भक्तीचं वर्म चुकलं तर 84 लक्ष योनीचा फेरा पडल्याशिवाय राहत नाही.